नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परभणी जिल्हा मराठी पत्रकार परिषदेच्या निवडणुकीत प्रभू दिपके जिल्हाध्यक्ष, लक्ष्मण मानोलीकर कार्याध्यक्ष, डिजिटल विभागात शेख इफ्तिकार यांची जिल्हाध्यक्षपदी तर राहुल वाहिवाळ यांची महानगर अध्यक्षपदी निवड. परभणी जिल्हा मराठी पत्रकार परिषदेची द्वैवार्षिक कार्यकारिणी खेळीमेळीच्या वातावरणात निवडण्यात आली. सावली शासकीय विश्रामगृहात संपन्न झालेल्या या बैठकीत जिल्हाध्यक्षपदी प्रभू दिपके, कार्याध्यक्षपदी लक्ष्मण मानोलीकर यांची निवड करण्यात आली. डिजिटल विभागासाठी जिल्हाध्यक्षपदी शेख इफ्तिखार तर महानगर अध्यक्षपदी राहुल वाहिवाळ यांची निवड झाली. डिजिटल मीडिया विभागाचे राज्याध्यक्ष अनिल वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि परिषदेचे सरचिटणीस सुरेश नाईकवाडे यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. निवडीनंतर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. चला तर पाहूया महत्त्वाच्या निवडी. जिल्हा कार्यकारिणी प्रभू दिपके जिल्हाध्यक्ष, लक्ष्मण मानोलीकर कार्याध्यक्ष, धाराजी भुसारे प्रदेश प्रतिनिधी. महानगर कार्यकारिणी शिवशंकर सोनुने अध्यक्ष, पांडुरंग अंभोरे कार्याध्यक्ष. डिजिटल मीडिया शेख इफ्तिकार जिल्हाध्यक्ष, बाळासाहेब घिके कार्याध्यक्ष. डिजिटल महानगर राहुल वाहिवाळ अध्यक्ष, अमर गालफाडे कार्याध्यक्ष. या बैठकीत ज्येष्ठ पत्रकार आणि विविध पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संघटनेच्या विकासासाठी पुढील दिशा ठरवण्यात आल्या. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.